नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. खोपोली येथील मंगेश काळुंखे हत्याकांड प्रकरणी एक मोठी बातमी समोर येत आहे. मंगेश काळुंखे हत्याकांडचं बीड कनेक्शन उघड झालंय. आमदार महेश थोरवे यांनी हे बीड कनेक्शन समोर आणलंय. मुख्य आरोपी रवी देवकर यांचा बॉडीगार्ड हा बीडचा असून त्यांनी मंगेश काळुंखेवर 19वा वार केलाय. तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या ग्रुपमधला असल्याचा धक्कादायक खुलासा थोरवे यांनी केलाय. खोपोली नगर परिषदेच्या शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळुंखे यांचे पती मंगेश काळुंखे यांची 9 डिसेंबर रोजी क्रूरपणे हत्या झाली. या धक्कादायक घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेला होता. मंगेश हे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक होते. या हत्येचा प्रकरणात अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि जिल्हा प्रवक्ते भरत भगत यांच्यासह 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात सुधाकर घारे हे खासदार सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे या प्रकरणाला आता मोठं राजकीय वळण मिळालंय. खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये मानसी काळोंखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या उर्मिला देवकर उभ्या होत्या. उर्मिला देवकर यांचा 700 पेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. या पराभवाचा राग आणि त्याचबरोबर काळुंखे यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. आता या हत्येचं बीड कनेक्शन समोर आलंय. स्वतः आमदार थोरवे यांनी हे कनेक्शन समोर केलंय. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी रवी देवकर यांचा बॉडीगार्ड बीडचा असून त्यांनी मंगेश काळुंखेवर 19वा वार केलाय. तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या ग्रुपमधला असल्याचा धक्कादायक खुलासा थोरवे यांनी केलाय. देवकरांचा बॉडीगार्डचे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासोबतचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सोशल मीडियावर त्यांचे फोटो असल्याने उद्या म्हणजेच सोमवारी संध्याकाळी खोपोली पोलीस ठाण्यावर कॅन्डल मार्च काढून सर्व आरोपींना अटक करण्याची मागणी केली जाणार आहे. तर कारवाई होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलनाचा इशारा आमदार महेश थोरवे यांनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.